शिर्डीहून NASIKला महामार्ग बस स्थानकात शनिवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास आलेली बस MH 04 LW 9462 फलाटावर चौकशी कक्षासमोर थांबली. काही वेळाने बस थेट स्थानकात शिरली. यावेळी आंध्र प्रदेशची महिला भाविक बस खाली सापडून जागीच ठार झाली. अंजली थट्टीकोंडा नागार्जुन वय 23, राहणार पटछावा, जिल्हा प्रकाशम, आंध्र प्रदेश असे मृत्युमुखी पडलेल्या महिलेचे नाव आहे. NASIK ते शिर्डी या महामार्गावर धावणारी ई बस सुरक्षितपणे महामार्गावर बस स्थानकात पोहोचली. चालक उमेश दत्तात्रय भाबड वय 32, राहणार बेळगाव नांदगाव यांनी बस थांबविली. सर्व प्रवासी खाली उतरल्यानंतर ते देखील लॉकसीट एंट्री करण्यासाठी खाली उतरले. एंट्री करून भाबड पुन्हा बसमध्ये चढले. यावेळी त्यांनी बस सुरू करताच मोठा आवाज आला आणि बसने अचानक उसळी घेत क्षणात लोखंडी बार तोडून थेट चौकशी कक्षाच्या भिंतीवर जाऊन धडकली. कक्षाजवळ ओट्यावरून पती मुपाल्ला नागार्जुन वय 30, राहणार कोंडीकुंडूर, जिल्हा प्रकाशम यांच्यासोबत चालत असलेल्या अंजली यांना बसची जोरदार धडक बसली. यावेळी मुलप्पा हे थोडक्यात बचावले. त्यांच्या हाताला दुखापत झाली. तसेच चौकशी खिडकीसमोर माहिती घेण्यास उभे असलेले गोरख मच्छिंद्र गोसावी राहणार पाथर्डी फाटा हे देखील बसच्या धडकेत गंभीर जखमी होऊन ओट्यावर कोसळले. चौकशी कक्षाची एक भिंत पूर्णतः कोसळली. या दुर्घटनेने एकच खळबळ माजली. स्थानकातील कर्मचारी, अन्य बसचे चालक, वाहक यांनी धाव घेत जखमी गोसावी यांना जवळच्या रुग्णालयात दाखल केले. अंजली यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन प्रचंड रक्तस्राव झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. शासकीय जिल्हा रुग्णालयात त्यांना रुग्णवाहिकेतून हलविण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकारी यांनी मयत घोषित केले. गोसावी यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच जवळ असलेल्या मुंबई नाका पोलिसांनी महामार्ग बस स्थानकात धाव घेऊन चालक भाबड यांना ताब्यात घेतले. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.